Hello guys, welcome back. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भुलाबाई तर सगळ्यांच्या घरात बसवली असेल. ज्यांच्या घरात लहान मुली आहेत ते तर उत्सवाने खूप बसवतात. तर भुलाबाई म्हणजे पार्वती, जगन्माता आदी पराशक्ती. भूमीसारखी सर्जनशील म्हणून ती माता भुवे भुवनेश्वरी. या भूमीच्या सृजनशीलतेचा खेळोत्सव म्हणजे भुलाबाई. भूमी परमप्रकृती स्वरूपा पार्वती मातेचा सर्जनोत्सव. असं मानलं जातं की पार्वती भिलिनीच्या रूपामध्ये पती शिवशंकर महादेवासोबत माहेरी येते. माहेरच्या लोकांसोबत भेट घेते आणि संपूर्ण वातावरण आपल्या आगमनाने उल्हा उल्हासित करते. मुलीच्या आगमनाने आई वडील सगळे माहेरचे आनंदाने भारावून जातात आणि याला एक उत्सवाप्रमाणे साजरा करतात. तिच्यासाठी विविध पक्वान्न आणि खेळल्या जातात. एका माहेरवाशिणीच्या आगमनासाठी म्हणून शिवशक्तीची ही पूजा. एक प्रकारचा सुफलन विधी. भुलोबा हे सदा शिवशंकराचे प्रतीक. या पूजे खेळ उत्सवात शिवशंकराची फक्त हजेरी असते, अगदी एका जावईप्रमाणे. भुलाबाईच्या पूजनात श्री. वाकोडे यांना पक यक्ष संप्रदाय, शक्ती संप्रदाय यांच्या खुणा दिसतात. भुलाबाई म्हणजेच परब्रह्म स्वरूपिणी देवी पार्वती. एका आख्यायिकेनुसार पार्वतीकडून सारीपाठात सर्व काही हरल्यावर शंकर कैलास सोडून रुसून निघून जातात. शंकराला परत आणायला पार्वती भिलिनीचे रूप घेते. नृत्य करून शंकराला प्रसन्न करून घेते. शंकर पार्वतीच्या रूपाला भुलले म्हणून त्यांना भुलोबा किंवा भुलोजी राणा म्हणतात, तर पार्वतीला भुलाबाई म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेला शि शिवपार्वतीची मूर्ती स्थापन करतात. पूजा करी पूजा जरी शिवपार्वतीची होत असली तरी हा उत्सव प्रामुख्याने मुली आणि स्त्रियांचाच. पूर्वी महिनाभर चालणारा हा उत्सव आता फक्त अश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पुरता मर्यादित झाला आहे. भाद्रपद पौर्णिमा सहसा अनंत चतुर्दशीच्या नंतरचा दिवस ते अश्विन पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा या एका महिन्याच्या कालावधीत खेळल्या वया खेळत्या वयाच्या मुली महिनाभर विदर्भासह मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात व खानदेशातील जळगाव जिल्ह्यात बाहुल्या बसवून साजरा करतात. ह्या स ह्या सणात महिनाभर खूप आनंदाने मुली गाणे गातात, वेगवेगळे खेळ खेळतात आणि शेवटच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमेला सर्वजण जागरण करतात. त्यात ते सर्व स्त्रिया त्यांच्या भुलाबाईंची मूर्ती एकत्र एका ठिकाणी अंगणात पटावर किंवा टेबलावर मांडतात आणि रात्रभर मग गाणी, खेळ वगैरे खेळतात आणि त्यासोबत दूध आटवतात, जेवण करतात. कारण चंद्राचे पावित्र्य त्या दुधात पडून त्यांना चंद्राचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि चंद्राची शीतलता त्यांना प्राप्त व्हावी म्हणून कोजागिरीला गुलाबाचे जागरण करतात. या सणात मुली एकमेकांच्या घरी जाऊन गाणे गाऊन खेळ, जो खाऊ असतो तो जिंकण्याचा एक वेगळाच आनंद असतो. आणि यस, हे सगळे मुले खूप enjoy करत असतात आणि एकत्र गोडवा असतो यामध्ये. यामध्ये आरती करताना वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हटली जातात. गाणे खूप वेगवेगळ्या पद्धतीने रचलेली आहेत आणि yes, that's interesting. So yes, Khandesh भागात आणि आपल्या मराठवाड्यामध्ये हा सण साजरा केला जातो भुलाबाई या नावाने. Thank you so much.